घेऊन जाऊया. तुला हवा आहे? कोणाचं आहे? ह्यांचं आहे. तू येतो रे? येतो माझ्यासोबत? तो काय येईल लगेच. चल, या. या. जातो तू?
दीदीला
परी दीदी बरोबर. अरे बापरे. जातोय?
तर सोनालीला ना लहान पोरांची खूप आवड आणि लहान पोरं पण तिच्याकडे पटकन येतात, पण परत जात नाहीत मग आली तर. तर मंडळी, आता संडे आहे आज आणि आता मी निघालो आहे मच्छी मार्केटला आणि काहीतरी घेऊया पटापट जाऊन. बरेच दिवसानंतर पुन्हा मच्छी खातो, खाली नव्हती मच्छी. भाऊ जास्त करून सोनालीला सांगितलं आहे की मी सुरमईच घे, जरा ती मस्त खायला पण भारी वाटते. आता बघूया गर्दी आहे का नाही फिश मार्केटमध्ये जाऊ. चला तर मंडळी, आज रविवार आहे आणि गर्दी बघा फिश मार्केट.
हाँ, दोनों मिक्स है भाई. ये 1 किलो. हाँ, डालेगा ना, रहेगा तो.
तर ह्या खेकड्यांची प्राईस आहे 700 रुपये किलो आणि किलोमध्ये 3-4च बसतात फक्त आणि खेकडे पण मोठे आहेत.
हाँ, भर लेते माल है.
तर मंडळी, मगाशीच आम्ही गेलेलो सुरमई घ्यायला आणि खास बोललो सुरमईच घे सोनालीला आणि आता मस्त तिने फ्राय केले सुरमई आणि डाळ भात. आणि इकडे परी जेवते, तिला पण सुरमई देते. आणि सोनालीने छान प्रकारे भाजलेत आणि मस्त खाऊन पण भारी वाटतात. सोनाली, thank you. हो, खाल्ले पहिलेच एक खाल्लेले अगोदर तळता तळता. हे परीचं ताट ना सोनाली? हा परी, ओय. बनी. तर मंडळी, ज्या पाहुण्यांना परी आजारी माहिती नव्हतं ते परीचा व्हिडिओ बघून परीला भेटायला घरी येत आहेत. आणि आम्ही पण मार्केटला गेलो त्या दिवशी, तेव्हा आपले फॅमिलीचे सदस्य 2-4 भेटले सगळे. परीला विचारत होते परी आता बरी आहे का, आणि त्यांनी पण घरी परीसाठी प्रार्थना केलेली, परी लवकरात लवकर बरी होते अशी स्वामीचरणी प्रार्थना केलेली. तर खूप बरं वाटतं असं भेटल्यानंतर मला पण.
तर मंडळी, मामाच्या मुलीने ना तेव्हा परी आजारी असताना फोन केलेला आणि ती बोलली येते मी परीला बघायला, पण तेव्हाच नेमका परीला डिस्चार्ज भेटला, मग ती येऊ शकली नाही, म्हणून ती आताच म्हणजे या संडेला आलेली बघायला. म्हणजे सगळेच आले, मामाची मुलं वगैरे. मामा मग येऊन गेलेले, भेटून गेले तेव्हा हॉस्पिटलमध्ये असताना. हां? तुझं काय चाललंय? हां? आणि बाबू लागला. आणि मस्तपैकी असा एक दिवस भेटतो तो असा गेला, कसं कधी गेला काय कळलंच नाही. आणि मी जॉबवर असतो तेव्हा मग जात नाही दिवस ना बा.
बाबू टाकला.
असं नाही बोलायचं, आपले बाबू आहे ना तो.
बाबू टाकला.
मी काय बोललो, नाही बोलायचं ना असं.
बाबू टाकला.
नाही.
बाबू टाकला.
तर मंडळी, असा होता का आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
तेव्हा बाय बाय, टेक केअर आणि राहा खुश राहा. आता बाय बाय कर.
Bye
bye bye bye bye.
Bye bye.